नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 19 August. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडं नाशिकच्या पश्चिम पट्ट्यापासून तर इकडं पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरावर हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. या व्यतिरिक्त मराठवाडा तसेच नागपूर विभाग या परिसरामध्ये देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे, परंतु या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे. परंतु नाशिकपासून तर इकडं कोल्हापूरपर्यंत जे काही हवेचे कमी दाबाचे क्षेत्र आहे, हे कमी दाबाचे क्षेत्र सर्वदूर आपल्याला बनताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इकडं खोडाला, मोखाडा, तर इगतपुरी, सावर्डा वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. या व्यतिरिक्त कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी पावसाचा जोर राहील. काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे विभागामध्ये त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर वडूज तसेच मायानी वगैरे आसपासचा परिसर या परिसरामध्ये जोरदार, काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. कोडोली, सांगली, कराड हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा कोकणालगतच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. नाशिक विभागातील अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला भाग बदलत बघायला मिळेल. त्यामध्ये दक्षिण भागामध्ये थोडासा जोर जास्त राहील. श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पुणे आणि पुण्यालगतचा भाग, दौंड, रालेगाव, काडा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. नगर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये नाशिक विभागातील सर्वच भाग येतोय. संगमनेर, सिन्नर आसपासचा भाग, निफाड, येवला वगैरे या सर्वच भागामध्ये पावसाचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. नाशिक लगतचा कोपरगाव आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. तसेच इकडे उत्तर भागामध्ये थोडासा जोर कमी राहील. त्यामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार या भागांमध्ये पावसाचा जोर जरी काहीसा कमी असला तरी पण हलक्या ते मध्यम पावसाचा या परिसरामध्ये अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलक्या मध्यम पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल.
मराठवाड्यात देखील मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, धाराशिव या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये लातूर आणि धाराशिवच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. लातूरच्या जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. लातूर लगतचा हा जो परिसर आहे बार्शी वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आहे, ठिकठिकाणी आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये. मराठवाड्यातील इतर जिल्हे हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील विखुरले स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये वर्धा आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नागपूर आणि आसपासच्या सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. त्यालगतचाच अमरावती विभागाचा अमरावती तसेच यवतमाळच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. अकोल्यामध्ये हलक्या ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तसेच इकडे गोंदिया, भंडारा या भागांमध्ये देखील रात्री संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर आहे. एकदम कडेचा जो काही दक्षिण भाग आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळची अपडेट देखील आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.